काय कालवा लावलाय सकाळ सकाळ? आ अयो बा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो मैत्रिणींनो. सकाळचं वातावरण झालं, काय झालं दोन दिवस झाले व्हिडिओच नाही, रील टाकतोय हा, पण काय झालं मूडच ना होता, मूडच जरा गेलता. इकडे कोणाचं काय चाललंय? आला का दोन दोघी दोघी का बादली धरताय? होय रे,
अहो जपान आले.
जपान आहे होय. कशी काय जपान बादली?
तिथं जाकी भरली आहे.
हा डॉनची झाली का अंघोळ? अय डॉन डॉन हा
अन्या तुझ्याकडे साठ रुपये आहेत का?
कशाला ग?
हो, पेपराची फी द्यायची माझी मला.
ओ जो बरं ऑनलाईन पाठव जाऊन दे.
पुरी निघते भेट दाखवलं, पुरी म्हणलं फी दिली नाही तर तुम्हाला पेपराला बसून देणार.
को कुठली पोरगी?
नाही पुरी सगळ्यात बे दाखवत होते मला.
हा आर मग सरांना माहिती की देतो पाठवून म्हणा. कधी क क
तुम्ही म्हणताय ऑनलाईन पाठवतो, अजून पाठवलं नाही.
पण तू फोनच कर नाही शाळेत ना बाळा.
मी शाळेत न करू कशी?
सरांच्या फोनवरनं लाव की फोन, कुठल्या नेमकं कशावर पाठवायचं?
शिंदे सरांच्या शिंदे सरांना फोन लावायचा.
हा बरं मी लावतो, बर नंबर दे मला.
ते व्हॉट्सअप ग्रुप ग्रुपला का नाही नंबर असेल.
बर रेशमा काय करते? जांगू करून प हा
पाठवा बरं का नक्की, नाही तर मी फोन लाव
हा आता कॅश नाही माझ्याकडे बाळा, ऑनलाईनचा जमाना आहे, कुठनं द्यायचं पैसे तुम्हाला?
तिथे.
के हा
पप्पा तुम्हाला माहिती का काल मी एक रुपया कमावला,
एक रुपया कमावला काल.
पण एक रुपया घालवला.
बर बया आणण्याची फी आणण्याला किती लागती तुला? शंभर आहे का? आला का अन्या कसा लपवतोय. बापू डॉन कुठे गेलं काय जण सकाळ सकाळ? बापू हो का सकाळ आता सगळे उठले तर आताशी. मी बी पारुस आहे, माझं तसलं नाही तोंड दावत मी तुम्हाला पारुसा, पण इथला एक नजारा फिरवून दावा म्हणलं. बापू गेलं सकाळ सकाळ कुठे गेलं? काय झालं हिडीवच नाही म्हणलं चला फिरवा. काय झालं खरं सांग का तुम्हाला, हिडीव का नाही ऊन जे पडतंय ना, काय ऊन असं जे ऊन पडतंय की मूडच याय नाही हिडीव काढाय उन्हाचं, रक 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 करतंय. मग हे असं सकाळचं बरं वाटतंय जरा थोडं, सकाळचं बघा ना असं फ्रेश वाटतं. आता मी उठलोय का चार वाजता, चार वाजल्यापासूनच वाटायचं हिडीव काढाव हिडीव काढाव, पण मी काय काढला नाही. बघा इथं आपलं झाडावरचं घर आहे मस्त मधी, हे का नाही, खटाखट टकाटक म्हणे. हम्म चला म्हणलं सकाळ सकाळी फ्रेश व्हिडिओ काढाव पारोसा, पण वातावरण भारी वाटतं सकाळ सकाळ. इथपर्यंत ये मला तर येतोच मी असं चालायला का नाही.
आईला हे वन लयच उमटले गाड्यांचं. रात्री जी अरवाला आलत टायरांचं. हा काल गाडी आलते बऱ्यातली. बरं रस्ता आहे म्हणल्यावर होणारच का नाही. तिकडे संध्याचं घर आहे. असं नाही. काय झालंय पाण्याचं भागतंय बरं का, भागल एवढं कसं तरी उन्हाळा काढायचा. आता झाडे एकदा मोठी झाल्यावर नाही काय टेन्शन, पण पाणीच मोठी जरी झाली तरी दहा पंधरा दिवसात नाही एकदा का होईना पाणी लागतंय ना, का नाही लागत. असे फ्रेश वातावरण झालंय मस्त मध्ये. पोर आता परीक्षा चालू झाल्या, पोरांना परीक्षा झाल्या की मला वाटतं सुट्टीच लागेल आता उन्हाळ्याची. हम्म, का नाही. असं इकडं वा वा आहे का नाही, एकदम खटाखट मध्ये वातावरण झालं इकडं. लयच पकावलं काय बरं तुम्हाला. फिरून आलो तिकडे, तिथं चूल पेटली. काय म्हणतो डॉन?
काय नाही शाकायचं.
शकायचं. अरे गारठाच कुठे आहे, उन्हाळा लागला आणि कशाने गार लागते. हा
काय नाही, एकदा कपडे गरम झाले की परत ना लागत.
इकडं बघ काय म्हणतो,
अहो कपडे गार आहेत लय.
गार येत कशी काय गार राहिली बरं. इकडे बघ एक फोटो करू. ओके आता रेशमा काय करते, रेशमा चहा बनवते. ला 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 ला. विमान आले विमान. चहा हा चहा चहा बनवती.
बरं झालं, बरं झालं की मग. हम्म.
ला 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 ला. Okay bye bye.
का म्हणून
का म्हणून काय बस की आता कवर पकावती.
कुठे गेलता?
फिरे आलो हिंडून जरा थोडं.
बरं झालं, बरं फिराय पण गेल.
तिकडे घराकडे गेलतो ग, माझ्या ती झाडावल्या घराकडे.
कोणाच्या? हो हो, म्हणून आता कोणाच्या घरी जायचं राहिलंय.
नाही ओके.